भाजपा युवा मोर्चाच्या वतीने विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी हेमंत करकरे यांच्या हत्येबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात आज भाजपा युवा मोर्चाकडून विजय वडेट्टीवार यांच्या रामदास पेठ येथील निवासस्थानासमोर जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपा युवा मोर्चाकडून प्रतिकात्मक पुतळा दहन करण्यात आला. वडेट्टीवार यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचं वक्तव्य करू नये, जर केल्यास त्यांना आम्ही आमच्या भाषेत उत्तर देऊ असा इशाराही भाजपा युवा मोर्चाच्या शिवानी दाणी यांनी दिलाय. विजय वडेट्टीवार लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरही प्रचार जोरात असताना नागपुरातील निवासस्थानी उपस्थित नव्हते. इतकी महत्त्वाची माहिती विजय वडेट्टीवार यांच्याकडे उपलब्ध होती तर ती त्यांनी आतापर्यंत का दिली नाही? निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचं वक्तव्य का करतात असा सवालही भाजपा युवा मोर्चाकडून उपस्थित करण्यात आला.
आज भारतीय जनता युवा मोर्चा नागपूर महानगरानं विजय वडेट्टीवार यांच्या घरासमोर त्यांचा पुतळा जाळलेला आहे. त्यांच्या घरात जाण्याचा आम्ही प्रयत्न केला. आम्ही त्यांचा इथे साफ शब्दांमध्ये विरोध दर्शवलेला आहे. विजय वडेट्टीवार जिभेला हाड नाही अशा प्रकारे मनात वाटेल त्या गोष्टी बोलतायत. 2008चा जो हमला होता, 2008मध्ये केंद्रात त्यांचं सरकार होतं, राज्यात त्यांचं सरकार होतं. आज फक्त विरोधी पक्ष नेत्याला किंवा काँग्रेसच्या नेत्याला कोणी विचारत नाही म्हणून फक्त फॅशन करायची आणि टीव्हीवर खळबळजनक वृत्त द्यायचं किंवा स्टेटमेंट द्यायचं यासाठी त्यांनी केलेलं वृत्त आहे. एवढी महत्त्वाची बातमी विजय वडेट्टीवार तुमच्याकडे जर का होती तर तुम्ही आत्तापर्यंत झोपले होतात का? तुमच्याकडे केंद्राचं आणि राज्याचं सरकार होता तेव्हा तुम्ही झोपले होतात का? हा साफ सवाल विचारण्यासाठी आम्ही आज त्यांच्या घरात जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी आम्हाला इथं अडवलाय.
मुर्दाबाद!